श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, Suvarna Daily Vlogsमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि दर्शनापासून झालेली आहे. आजचा हा व्हिडिओ आहे ना दसऱ्याच्या आदल्या दिवशीचा आहे. तर इकडे खूप सुंदर अशी फुलं आली होती झाडाला. एखाद्या एखाद्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलेला असेल, कंटिन्यू फुलांचे झाडांचे व्हिडिओज असतात माझ्या आणि मला ते खूप उमेद देऊन जातात, खूप फ्रेश करतात. मला या फुलांकडून आहे ना एक गोष्ट शिकायला भेटते, एकदा हरल्याने आहे ना कहाणी संपत नाही तर पानपलटी होतं. तर फुलं येतात, उमलतात आणि सुकतात, परत दुसऱ्या दिवशी उमलतात आणि तीच नवीन उमेदी घेऊन येतात. तर माझ्या चॅनलला 2 वर्ष कंप्लीट होतील. 2 वर्षामध्ये मी सबस्क्रायबर तर मिळवलेच, पण मला जेवढं व्ह्यूज पाहिजे आहे तेवढे काही मला माझ्या चॅनलला भेटत नाही आहे. त्यामुळे चॅनल काही अजून मोनोटाईज झालेलं नाही आहे. त्याच प्रयत्नात आहे, व्हिडिओ रोज टाकते, लोकांना आवडते नाही आवडत माहीत नाही, पण मी माझा प्रयत्न करायचं काम करते इकडं. चला तर वळूयात आजच्या रेसिपीकडं. तर आज उपवासाचे आप्पे बनवणार आहे. खूप ट्रेंडिंगमध्ये व्हिडिओ आहेत उपवासाच्या आप्प्यांचे. तर म्हटलं चला आपणही करून पाहावं. तर माझी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते, मी कशा पद्धतीनं करते. तर हे तुम्ही भाजून घेऊनही करू शकता. तर मी इकडं भिजायला घातलं होतं, कारण की मला कच्चं आवडत नाही आणि ते काय होतं की मध्येच ते असं रवायला लागतं, तर ते गोष्ट मला आवडत नाही. त्याच्यामुळे मी इकडं 3 ते 4 तास भिजायला ठेवलं होतं भगर आणि साबुदाणा. तर संध्याकाळची वेळ होती, शॉपमधून आले आणि त्यानंतर मग हे दळून घेतलं. दळताना मी काय केलं, ह्याच्यामध्ये दही वापरलं होतं. नवरात्रामध्ये एकही रेसिपी व्हिडिओ शूट करता आला नाही आहे. मी बरेच काही ट्राय केले नवीन नवीन पदार्थ. रताळ्याची खीर बनवली होती, डोसेही माझे एकदम सक्सेसफुली झाले होते, त्याचबरोबर आप्पेही खूप छान झाले होते. तर आप्प्यांची रेसिपी तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे. तर 3-4 तासासाठी 1 वाटी भगर आणि चमचा 2 चमचे अशी साबुदाणा भिजायच्या नंतर ह्याच्यात मीठ थोडासा खायचा सोडा घातलेला आहे.
दळून झालेला ठेवला होता. तर ते भिजत 3-4 तास ठेवल्यानंतर त्याचं मिक्सरमध्ये एकदम मिक्स करून घेते.
इनोही वापरला तरी चालतो. त्यानंतर एकदम बारीक फाईन पेस्ट करायची आहे. एकदम चिमूटभर असं सोडा वापरलेला आहे.
दही दही
दही घातलं आहे, पाणी एक्स्ट्रा घातलेला नाही आहे आणि थोडंसं घट्टच ठेवलेलं आहे.
आपण जी पेस्ट केली होती ना तयार, त्याच्यामध्ये घालण्यासाठी शेंगदाण्याची चटणी किंवा
जर डोसेच काढायचे असतील ह्या पिठाचे तर तुम्ही ह्याला पातळही करू शकता. हिरव्या मिरचीची चटणी घालायची आहे, त्याकरता हिरव्या मिरच्या तोडून घेते आणि त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे मीठ घालून ते वाटून घेते. नवरात्रामध्ये काय व्हायचं की शॉपमधून यायला उशीर व्हायचा, त्यानंतर दिवाबत्ती वगैरे आणि बाकीची कामं वगैरे तर असायचीच. आणि मी जास्त काही उपवासाचं फराळाचं वगैरे जास्त काही बनवलंच नाही. कधीतरी भाकरी वगैरे केल्या होत्या देवाला नैवेद्य वगैरे. एका टायमिंगलाच फराळ करायचे होते, दोन्ही टायमिंगला मी करत नव्हते. तर थोडी मिरची साईडला काढून ठेवली आणि थोडी खोबऱ्याच्या चटणीसाठी मी इकडे मिरची वाटून घेते. खोबऱ्याची चटणी आप्प्याबरोबर एकदम छान लागते.
जे मी ट्राय केलं आहे ना आत्ता, म्हणजे डोसेही तयार केले ना, मी ह्याच पिठाचे केले होते. भगर आणि साबुदाणा थोडंसं भिजत ठेवलेला आणि मग नंतर दह्यामध्ये वाटून घेतला, तर ते एकदम छान डोसे झाले, एकदम कागदी असे डोसे झाले होते, खूप छान लागायचे खाण्यासाठी पण. हिरवी मिरची जास्त खात नाही, त्याच्यामुळं मग मी कमीच टाकत होते आणि मग काही नवीन असं बनवायचं झालंच नाही या ह्याच्यामध्ये. तर सवासणी होत्या त्यावेळेस डोसे बनवले होते ना आप्याचं, मग आता करत होते. तर इकडं चटणीमध्ये खोबरं, हिरवी मिरची आणि थोडी साखर, मीठ, पाणी घालून ते वाटून घेते आहे. इकडं आपली खोबऱ्याची चटणी एकदम बरोबर तयार झालेली आहे. थोडं पाणी घालून परत एकदा मिक्स करून घेते आहे. थोडंसं घट्ट वाटत होतं त्यामुळं. तर इकडं आपली फाईन पेस्ट जशी पाहिजे होती तशी झालेली आहे. ह्याला आपल्याला फोडणीही घालायची आहे. तर इकडं मी एक बटाट्याचा किस करून घेतलेला आहे.
मी काय करते बघा बरं
बरं का इकडे तर इथं ह्या बटाट्याचा किस आणि जी हिरवी मिरची आणि शेंगदाणे जे वाटले होते ना ते मिक्स करून घेत आहे आणि ह्याच्यातच मी पीठ ॲड करते. पीठ मी एवढंच घेते की एकच भांडं होईन याकरता, कारण की जर चांगलं नाही झालं, टेस्टी नाही झालं तर या ह्याने मी एकदम थोडंसं अगोदर करायला घेतलेलं आहे. जास्त घातलं असतं तर पीठ वाया जायची भीती, त्याच्यामुळं मी एकच भांडं होईन एवढं अगोदर पीठ कालवून घेतलेलं होतं. नाहीच झालं तर म्हटलं डोसे करत आहे म्हणून बाकीचं पीठ साईडला काढून ठेवलं होतं आणि अगदी थोडं प्रमाण ठेवलं होतं, कारण की वाया जायला मलाही आवडत नाही, त्याच्यामुळे एकदम थोडं ठेवलेलं. तर आप्पे पात्राला मी तेल लावून घेते अगोदर. ती सगळं हिरवी मिरची, मीठ, सोडा, दही वगैरे घालून आहे ना 15-20 मिनटं ठेवलं. त्यानंतर ना ह्याच्यामध्ये बटाट्याचा किस घातला आणि सगळं पीठ एकत्रित करून घेतलं. त्यानंतर ना आप्पे घालायला घेतले आणि आप्पे घालून पण 10 मिनटं आपल्याला वन साईड भाजून घ्यायचे आहेत त्यांना. मी आप्पे सोडताना साईडने अगोदर सोडल्यानंतर मग मध्यभागी सोडले, कारण की मध्यभागीतले जे आप्पे आहेत ना ते पटकन तयार होतात आणि साईडचे तसेच राहतात. तर थोडेसे अजून कच्चे होते त्यामुळे पलटी नाही केले मी. परत 2 मिनटं झाकून ठेवलं. झाकून ठेवल्याच्यानंतर ना परत काढायला घेतलं आणि बघते तर आता आप्पे एकदम मस्त टम फुगलेले आहेत ती आणि आपलं जे बॅटर तयार केलं होतं ना ते एकदम सक्सेसफुली झालं. अजिबात खराब झालं नव्हतं, चवीलाही टेस्टी झालं होतं. फक्त शेंगदाण्याचं कूट तुम्ही अवॉइड करा, कारण की ते शेंगदाणे ह्याच्यामध्ये चांगले लागत नाही आहेत. तर ह्याच्यात फक्त तुम्ही हिरवी मिरचीचा ठेचा, मीठ आणि बटाट्याचं किस घातला तर ते खूप छान लागतात खाण्यासाठी आणि खूप मस्त टम्म फुगलेले आहेत आप्पे आपले. आप्पे पलटी करून घेतले आणि आता दुसऱ्या साईडने भाजून घेते. व्हिडिओ शूट करताना किंवा व्हिडिओ एडिट करताना, व्हॉइस ओव्हर देताना माझ्याकडून भरपूर चुका होत असतील, त्यांना सांभाळून घ्या, कारण की मी एव्हरी डे नवीन काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करत असते, काहीतरी करायचा प्रयत्न करत असते. पार्लरच्या ह्याच्यातून, घरातून, मुलांच्या ह्याच्यातून वेळ भेटत नाही तरी मी शूट करायचा प्रयत्न करत असते.
थोडंसं मलाही सपोर्ट करा बाकीच्यांसारखं, कारण की मी व्हिडिओमधून काहीतरी वेगळा संदेश देण्याचा किंवा नवीन काहीतरी शिकवण्याचा प्रयत्न करत असते. बोलत बोलत आपण इकडे खोबऱ्याच्या चटणीलाही फोडणी घालून घेऊयात. आणि जे तेल वापरते ना मी ते एकदम शेंगदाण्याचेच तेल आहे, दुसरं कोणतं तेल नाही आहे. त्याच्यामुळं हे उपवासाला चालतं की नाही हा ऑप्शनच येत नाही आहे. तर इकडं मस्त असे आपले आप्पे बनवून तयार आहेत, त्याबरोबर खोबऱ्याची चटणीही तयार आहे. त्यानंतर ना आयुषने मी देवीची आरती करून घेतली, कारण की दसऱ्याच्या दिवशी घट हलवायचे होते, आम्ही हलवले नव्हते घट. गावची प्रथा आहे दसऱ्याच्या दिवशीच घट हलतात, त्याच्यामुळं आम्ही हलवले नव्हते. गावाला नैवेद्य वगैरे दसऱ्याच्या दिवशीच होतात, तरी दसऱ्याच्या दिवशीच उचलली जाते. आरती वगैरे करून झाल्याच्यानंतर ना आम्ही मंदिरात आलो आहोत. तर मंदिरात कशासाठी, तर गरबा होता आजचा शेवटचा दिवसाचा, तर गरबा खेळण्यासाठी आलेलो आहोत. 9 दिवसामध्ये एकदाही मंदिरामध्ये गरबा खेळण्यासाठी आलो नव्हतो, कारण की घरी बाकीची कामं इतकी होती की झालंच नाही आहे ना. तर चला बघूयात कसा होता आमच्या इथला गरबा. आजही माझं यायचं काही प्लॅनिंग वगैरे नव्हता, नाहीच ठरलं होतं. आणि इथं येऊनही मला गरबा किंवा दांडिया खेळायची अजिबात इच्छा होत नव्हती. पण ज्यावेळेस मी तिथं गेले खेळण्यासाठी मग त्यावेळेस घरी जायची इच्छा होत नव्हती. पण त्यानंतर ना इतके पाय दुखू लागले, इतके पाय जाम झाले की काय बोलायलाच नको. कधी आपण खेळत नाही आणि मग एकदा खेळायला गेलो की मग ते त्रास होणारच. आणि शेवटचा दिवस होता तर मग म्हटलं आपणही जाऊन येऊयात. त्या दिवशी स्कूलच्या इव्हेंटमध्ये गेले होते, पण तिथंही दांडिया खेळा नव्हत्या, फक्त फोटोज वगैरे शूट वगैरे झालं आणि 10 मिनिटात मी परत रिटर्न आले होते.
आयुषला मी आणताना सोबत अर्ध्या तासाच्या बोलीवर आणलं होतं आणि त्याने बरोबर मला 9:45 वाजता घरी चल म्हणून म्हटला, बास म्हणून. मग मी इकडेच थांबले. देवीचं दर्शन घेऊन आम्ही परत घराकडे निघालो. मंदिरामध्ये ना संध्याकाळी देवीची साडी वगैरे बदलणं किंवा डेकोरेशनचं, दसऱ्याचं डेकोरेशनची तयारी चालू होती, कारण की खूप सुंदर असं मंदिर सजवणार होते दसऱ्याच्या दिवशी. तर मंदिरात आलोय दांडिया खेळण्यासाठी आणि देवीचं दर्शनच नाही घेतलं तर असं होऊ शकत नाही. तर मग देवीचं दर्शन घेतलं आम्ही 10 वाजता आणि त्यानंतर मग पुढे म्हटलं घरी जाऊयात, कारण की जेवणही बाकी होतं आमचं. इकडे पाहू शकता देवीची साडी वगैरे चेंज करून झालं होतं, सजावटीचं काम चाललेलं मंदिरामध्ये, क्लिनिंग वगैरे करत होते सगळं. मी दांडिया खेळायला यायला पण नको म्हणत होते आणि खेळायला पण नको म्हणत होते. आल्यानंतर मी 10 मिनटं अशीच थांबले, कारण की मला वाटायचं कोणी ओळखीचं वगैरे नाही आहे म्हणून. पण नंतर ना बाकी सगळ्या ओळखीच्या निघाल्या आणि खूप सारा एन्जॉय झालं माझं. खूप जास्त मजा मस्ती करून, दांडिया एन्जॉय करून, गरबा एन्जॉय करून परत आम्ही आमच्या घराकडे निघालो, कारण की संध्याकाळची वेळ होती आणि परत उशीर व्हायला नको, झोपायचंही होतं, पहाटे लवकर उठायचं होतं, यायचं तर मन करत नव्हतं, पण तसंच आम्ही बाहेर निघालो. तर कसं वाटलं आमच्या इथला दांडिया गरबाचा कार्यक्रम नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आज दाखवलेली आप्पेची रेसिपी तुम्ही ट्राय केली आहे की नाही तेही कमेंटमध्ये सांगा. जर नसेल ट्राय केली तर एखाद्या उपवासाच्या दिवशी, एकादशी दिवशी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी जर आवडली असेल, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशा छानशा व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.